हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आणि आमच्या अहो अहो आज अं, तुमचं बंद करा किती डबड.
आयफोन आहे.
<laughs> आयफोन आहे, आयफोन आहे. काय म्हणतात ना, पोकळ वासा आणि वारा जाई भासा भासा.
आयफोन आहे, आयफोन.
I काय साधं तुम्हाला ब्लॉग स्टार्ट करताय ना, बिगर कॅमेरा ओपनच मला बडबड करायला लावली.
काय झालं ग?
काय बोलायचं तुम्हाला, अवघड आहे. आणि बोलत येत बोलत येत काय
अरे मी बघितलंच नाही.
बघितलंच नाही.
सकाळ सकाळ मी तुझ्या प्रेमात वेडा झालो.
हम्म, येडा.
माझं लक्ष व्हिडिओकडे नव्हतं, माझं लक्ष तुझ्या बोलण्यात होतं. आणि बघा, आज मस्तपैकी सकाळ सकाळ साडेसहा वाजता स्वयंपाक बनवायला लागलेली आहे माझी बायको. आणि मस्त चपात्या. हे काय बनवलंय का?
मटकीची भाजी.
मटकीची भाजी आहे गरम गरम. आज नाश्ता मिळेल मला गरम गरम खूप दिवसातून. मला कधी घरचा नाश्ता मिळत नाही ह्या टायमिंगला.
भाजी चपातीला कोण नाश्ता म्हणतं का?
हो, भाजी चपाती हीच नाश्ता असतोय. हे बघा, हा माझा मोठा पोरगा आहे, शाळेत चाललाय आणि सकाळ सकाळ भांडी घासायला लागलाय. बाबा का रे भांडी घासायला लागलाय?
त्याची चुकी ती, त्यांनी काल टिफिन काढून नाही दिला बॅगेतला.
हे बघा, त्याला शाळेत चाललाय, त्याची सातची शाळा असती आणि आता सकाळ सकाळ आईनं त्याला भांडे घासायला लावलंय.
त्याला भांडे घासायला नाही लावलं, ती त्याची चुकी, त्यांनी टिफिन आत्ता काढला बॅगेतनं भरायच्या टायमाला.
बरं, हां, तुझं काय म्हणणं आहे आज? आज काय मला नाश्त्याला काय? आज घरी राहिलो मी तुझ्यासाठी.
हम्म. मी राहा म्हणले होते, मी तर उठ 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 उठून पाठवत होते, नाही मला लेट झालाय आणि नाही मी नाही जात आणि म्हणा आता उशीर झाला.
अरे बाबा, तुला काही गोष्टी कळत नसत्यात.
चला काय गप्पा काय गोष्ट नाही.
मी काय इथं ग्रामपंचायतला कामाला नाही, आओ जाओ घर तुम्हाला.
अहो तुम्हाला जायचंच नव्हतं का?
माझ्या टायमिंगचं महत्व असते बाई.
काय सातशे.
सात वाजता पंचिंग होतं माझं. अरे तसं नसतं.
हॅलो,
पहिली ट्रेन मला चार तेराला आहे, ती जर ट्रेन माझी हुकली,
मग तुमचं सात सकाळी चाळीस मिनिटात आवरलं नसतं?
चाळीस मिनिटात मला इथून तीन पन्नासला घर सोडायला लागतं. दहा मिनिटं मला जावं लागतात, पाच मिनिटं गाडी पार्किंग करावं लागते, गाडी पार्किंग.
बर ठीक आहे, मी तुम्हाला सात एक तोंड बंद करा.
हां, आणि जर माझी ट्रेन जर चुकली असते आहे का, मी फक्त आज एक दिवस सुट्टी घेतली, कामावर नाही गेलो, ती बी हिच्या चुकीमुळं.
मी काय बोलले?
तर ही मला बघत बेलण्यानं मारा लागली, धमकी द्यायला लागली.
अहो पण मी काय म्हणते,
हे का, हे, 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 कसं बेलणं दाखवते बा, कळलं पाहिजे लोकाला किती धाक आहे मला तुझा.
शांत राहा. मी काय म्हणते, मी तुम्हाला सकाळी तीन वीस ला उठवलेलं, मग जाणारा माणूस तीन तुम्हाला तीन पन्नास ला घर सोडायचं असतं ना, मग तीन वीस वीस मिनिटं तुमचं तयारी होत नाही.
हं. हं. अरे मला ऑफिसला किती वेळ लागतो?
काय बोलायचंय आणि नाही जायचं जायचंच नव्हतं ते कारण कोणाला सांगायचं, उगाच उगाच डोकं खाता माझ्यावर.
अरे मला ऑफिसला पंधरा मिनिटं जातात.
शांत राहा.
करू दे सकाळ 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 रामाच्या राम राम पर्यात देव राम राम करतात, भांडत नाही.
माझं नाव काय? माझं नाव काय आहे?
गोट्या.
रामदास आहे, रामदास. संतांचं नाव आहे माझं, संतांचं.
चपातीकडे टाकू.
चपाती मम्मीला दे खायला.
त्या पिशवीत टाक ना आता त्या.
हे बघा, सकाळ सकाळ मस्तपैकी माय माय लेकर.
त्या चपातीचं काय करणार आहे? तुला कालच म्हणलं होतं टिफिन बाहेर काढून ठेव. एक तर रात्रीपासून माझं हे सगळं दुखतंय, घसा बिसा जाम झालाय.
दुखत नाही, तुझा साऊंड फाटलेला आहे.
अहो खोकताना हे पूर्ण दुखतंय माझं, लय दुखतंय.
त्याच्यासाठी तुला नाईन्टी रम घ्यावा लागेल. आताच आमचे गुंजन उठलेले आहे सहा वाजताच.
गुड मॉर्निंग बाय गुंजा.
गुंजनबाई उठलेले आता. हाय कर गुंजन.
गुंजा हाय करा. हाय. ते आज मूड मध्ये नाही, आज त्या मूड मध्येच नाहीत. Bye good morning, good morning. ते मूड मध्येच नाहीत आज. आज त्यांचा मूड जेवायला गेलाय.
आज मला असं वाटतं की ती माझे आवाज ऐकून उठल्यात.
ती म्हणत असेल आज हा बाबूराव घरी कस काय?
गुंजन इकडे बघ,
ती म्हणत असेल हा हा का बाबूराव घरी कस काय आज?
हाय कर. सूरज, गुंजन ज्यावेळेस कनती त्यावेळेस काय समजायचं?
हा बाथरूम झालं.
ते हे बघा, हे इशारे आहेत. गुंजन छोटा छत्री. आता शेट तयारीला लागलेले आहेत. शेट आंघोळ झाली का? आयफोन आहे, आयफोन.
अहो किती काय आहे तुम्ही तुम्ही काळा झेड दिसतंय बाबो.
कोण?
अगं माय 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 माय, आता दिसतंय गोरा.
अंधारात होतो म्हणून तुला काळा वाटतो. ओरिजिनल तर मी गोराच आहे.
आंध्रा बी चमकला पाहिजे माणूस माणूस.
कोण ओरिजिनल गोर आहे मी.
हम्म.
ते आता आंघोळ केली जरा मी.
ते बघा आमच्या गुंजा मॅडम इथं झोपलेले आता आणि आम्ही आता चहा पितोय.
त्या उठते ना आता. Black tea.
तर माझं जेवण वगैरे बनवून झालंय सगळं.
हो,
हो काय हो, जेवण वगैरे बनवून झालंय आता.
ब्रेकफास्ट नाही झाला.
तर आता आमची आहो ना काय करणार आहेत माहिती आहे का, आता मस्तपैकी आंघोळ करणार आहेत आणि मस्तपैकी देवपूजा वगैरे करणार आहेत आणि मस्तपैकी झाडून वगैरे काढणार आहेत, सगळं घरदार बीर सगळं स्वच्छ चकाचक करणार आहेत.
भांडी घासणार, धुणं धुणार, सगळं करणार आहे मी आज.
आणि मी
हा, त्यासाठी मी सुट्टी घेतली.
बंद ठेवा दोन तुमचं. आणि मी मस्तपैकी इथं बेडवर मी इथं
हम्म सोफ्यावर झोपणार. आता ही स्वयंपाक करून आली, तिथं बेसिनभर भांडी पडलेत, ते भांडी पण मीच घासणार आहे. पोरं गेले शाळेत, कपडे बिपडे चांगलं बकेटभर पडले, ते पण कपडे मीच धुणार आहे.
झालं झालं
हातुनाच्या घड्या आता घातलेत मी. आता ही पोरगी उठली माझी घरं बिरं झाडून घेतो.
झालं झालं मी मस्तपैकी सोप्या बसणार आणि बघणार नवरा कसं काम करतोय ते.
हा हा
हां, रोज माझी मज्जा घेते तर आज मी त्यांची मज्जा घेणार. चॅलेंज आहे तुम्हाला.
चालेल.
चालेल चला तर मित्रांनो, आम्ही चहा पितो, तुम्ही पण चहा प्या.
अत्याचार आहे अत्याचार, लोक बघतात ना.
चार चार आत्या. तर आता आमचं जेवण वगैरे बनवून झालंय, माझं जेवण वगैरे झालंय, चहा पाणी झालंय माझं. आणि आमच्या आहोंचं बघा काही चालू आहे इकडं. ये बाबा, लय वेळ झालाय काम करतेत माझे पती परमेश्वर. तुम्हाला दाखवते मी, लय कामाचा माझा नवरा, किती गोड माझा नवरा. हे बघा, हे बघा, लयच वेळ झालाय, सगळी स्वच्छता चालू आहे आमच्या इकडे. माझ्या आमच्या लव बर्ड्सला धुवून धावून काढलंय सगळं, सगळं धुतलंय त्यांना पाण्याने. ओके, thank you पती परमेश्वर. अहो thank you.
Thank you thank you.
अहो वेडकम बोलायचं असतं ना.
Welcome. कामाला जायचे.
निघा मग, पूजा करते मी आता.
हम्म.
आता मला पूजा वगैरे करायची, घर झाडून काढते आणि पूजा करते. तब्येत बरी नाही आज माझी, घसा बिसा जाम झाला, खोकला लागलाय. गुंजन बी खोकते आमची, गुंजनला बी खोकला लागलाय. लाईक करा, लाईक. आमचा पुस पुस पुस, तिला पाणी आणायला लावतो, तुला लहान सोय घोड्या.
नमस्ते दोस्तों, आज है।
त्याच्यात पाणी नाही काय नाही, मटक्यात आणि ती सतरा सतरा वेळा सतरा वेळात जाती आणि तिथंच उड्या मारते कोंबडीसारख्या. हा हा हा. हॅलो हाय करा, हॅलो हॅलो मित्रांनो, हॅलो गाईज, गला गाईज, गला गाईज, डांगडीन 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 डांगडीन. तर आत्ताच आमचे जेवण वगैरे झाले तर आमचे आहो गेले तर कामाला आणि त्यांचे मित्र आलेले, त्यांच्यासोबतच ते निघून गेले कामाला. ते सकाळी गेले नाही ते त्याच्यामुळे आता नाईट ड्युटी करायला गेलेले आहेत. आणि पोरं पण आले तर बघा, हे बघा आमचे पोरं पण आले तर पोरं पण जेवण झाले तर पोरांचे बी. आणि तू काय करतेस? तिला कोण काय सांगतं रे, काय बी खटपटा करते ती.
स्वतःच करते छान म्हणते पण.
तर माझे सगळे कामं झालेत आता, धुणं भांडे घर वगैरे पुसून बिसून सगळे कामं झालेत. आणि आता थोडी आराम करते. जर का मला जर का कालवा जर केला तुम्ही, जर आवाज केला, अभ्यास करायचा आणि चार वाजता क्लासला निघायचं. आता वाजले तर तीन, काय आता अभ्यासाला बसायचं. सूरज चला तर असंच कंटिन्यू करा तुम्ही. आणि मी थोडीशी आराम करते, तुम्ही पण थोडासा आराम करा आणि जरा जरा लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करून जा.